ही मूवी कोणाकोणाला आवडली नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. आज मस्त असा दिवस स्पेंड करायचा होता आमच्या दोघांना. तर छान सर्वात आधी मस्त निघालो मूवी बघायला. मूवी बघितली तुम्ही असेल, सय्यारा मूवी बघायला गेलेलो होतो. छान होती, मस्त होती आणि मस्त असे आमचे तीन तास गेले. खूप छान फील होत होतं, कारण की असा कमी वेळ ना खूप कमी मिळतो आम्हाला, कारण की माहिरा असल्यामुळे जास्त खूप काही एन्जॉय करता येत नाही, कारण की एका ठिकाणी खूप वेळ बसता येत नाही. आणि माहिराला आम्ही अजून तरी थिएटरमध्ये नेलेलं नाही आहे, कारण की ती एका ठिकाणी बसणार नाही आणि खूप बडबड करेल, हे काय आहे ते काय आहे. तर याच्यामुळे आम्ही आणि स्क्रीन टायमिंग नको असल्यामुळे तर तिला अजिबातच आम्ही नेत नाही सध्या तरी.
घ्यायचं का काही सांग.
मोठी झाली की मग नेऊ. तर आम्ही छान मस्त अशी मूवी बघितली. त्यानंतर मग आम्हाला जायचं होतं झुडिओमध्ये. झुडिओमध्ये गेलो, पण त्याच्या आधी विचार केला की झुडिओपेक्षा रिलायन्स आधी बघून घेऊ. तर रिलायन्स मार्टमध्ये रिलायन्समध्ये गेलो, काही सामान घेतलं आणि तिथे खाण्यापिण्याच्या काही वस्तू घेतल्या. त्यानंतर गेलो होतो रिलायन्सच्या फॅब्रिक सेक्शनमध्ये, जिथे काही शॉपिंग केली काही माहिरासाठी वगैरे. आणि काही मग झुडिओमधनं घ्यायचं ठरवलं, तर मग गेलो झुडिओमध्ये. तिथे पण मस्त असं कलेक्शन होतं. तर काही टी शर्ट्स घेतला माहिरासाठी, काही शॉर्ट पॅन्ट घेतले. छान सुंदर अशा शॉर्ट पॅन्ट्स होत्या, खूपच मस्त सुंदर सुंदर कलर्स होते आणि टी शर्ट्स पण खूप छान होत्या, सुंदर सुंदर कलर्स आणि डिझाईन होते. टी शर्ट्स आणि टी शर्ट्स आणि पॅन्टच माहिराला जास्त घ्यावं लागते, कारण की कपडे रोजच्या वापरीमध्ये खाण्यापिण्यामध्ये वगैरे खूप खराब होतात, खेळण्यामध्ये पेंटिंग याची त्याची डाग लागतात, त्यामुळे टी शर्ट्स जास्ती लागतात आणि पॅन्ट. फ्रॉक पण घालून देते मी, पण तिला टी शर्ट्स पण खूप आवडतात, त्यामुळे टी शर्टचं कलेक्शन मी जास्त ठेवते माहिराचं. आणि त्यानंतर मग माझ्यासाठी मी फक्त ही एक कुर्ती घेतलेली होती आणि खूप सुंदर वाटली मला, खूप आवडली. आणि याचा पिंक कलर होता म्हणून शंभर टक्के मी घेणारच होती. पिंक कलर हा माझा इतका फेवरेट आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये मला पिंकच आवडतो आणि सेम माहिराचं पण असंच आहे. मुलींचा तो आवडता असतोच म्हणा पिंक कलर. त्यानंतर काही पॅन्ट्स घेतले होते मी, कम्फर्टेबल पॅन्ट घरी घालायला. तर असा संपवला आम्ही आजचा दिवस. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर अँड.